नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Hemant Telvekar Show. मी Hemant Telvekar तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. मंडळी, आज आपण भूषण गवई ज्यांचं खरं तर नॉमिनेशन झालेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरती त्यांचा कार्यकाल सुरू होणार आहे. 14 मे 2025 रोजी ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून, सर्वोच्च न्यायाधीश म्हणून ते विराजमान होतील. या भूषण गवई यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 52वे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून, प्रमुख न्यायाधीश म्हणून हे कारभार हातामध्ये घेणार आहेत. हे भूषण गवई सध्या 64 वर्षांचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म अमरावतीमध्ये झालेला आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रासू गवई, जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या गवई गटाचे रासू गवई यांचे ते सुपुत्र आहेत. रासू गवई यांना आपण सगळेजण ओळखतो. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये देखील त्यांचा कार्यकाल राहिलेला आहे. त्यानंतर बिहारचे राज्यपाल म्हणून त्यांची निवड झालेली होती. बिहारचे राज्यपाल म्हणून त्यांची कारकीर्द त्यांनी पार पाडलेली आहे. या रासू गवई यांचे सुपुत्र भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश असतील हे आता बुधवारी स्पष्ट झाले. कारण सुप्रीम कोर्टाच्या रिवाजानुसार मावळते सर्वोच्च न्यायाधीश हे होणाऱ्या, म्हणजे त्यांच्यानंतर ज्यांचा कार्यकाल असणार आहे सर्वोच्च न्यायाधीश, त्यांचं नाव नॉमिनेट करत असतात आणि त्या पद्धतीनं मावळते संजीव खन्ना हे जे मावळते न्यायाधीश आहेत यांनी भूषण गवई यांचं नाव सुचवलेलं आहे. 13 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जस्टिस खन्ना हे रिटायर होणार आहेत आणि त्यांनी सुचवल्याप्रमाणे भूषण गवई यांचा कार्यकाल सुरू होणार आहे. अर्थात भूषण गवई यांना फारसा कालावधी मिळणार जरी नसला तरी देखील सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरती विराजमान होणारे ते केवळ दुसरे दलित न्यायाधीश असतील. यांच्यापूर्वी बालकृष्णन म्हणून, KG Balakrishnan म्हणून हे पहिले दलित न्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीश पदावरती विराजमान झालेले होते. त्यांची नेमणूक 2007 साली झालेली होती.
भूषण गवई हे आत्ता 64 वर्षांचे आहेत आणि सुप्रीम कोर्टाच्या जज च्या निवृत्तीचं वय असतं 65 वर्ष आणि त्या हिशोबानं त्यांचा कार्यकाल 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत त्यांचा कार्यकाल राहील आणि 23 नोव्हेंबर 2025 रोजी ते निवृत्त होतील. जस्टिस गवई, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ते रासू गवई यांचे सुपुत्र आहेत. रासू गवई हे दलित नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, आंबेडकरवादी कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. या रासू गवई यांचे सुपुत्र भूषण गवई आहेत आणि त्यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी महाराष्ट्रामधल्या अमरावती इथं झाला. आता ते महाराष्ट्राचे, मला वाटतं महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरती त्याच्यापूर्वी विराजमान झाले असतील देखील, परंतु यावेळच्या भूषण गवई यांच्या न्यायाधीश पदाच्या कार्यकालामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे ते दलित न्यायाधीश, केवळ दुसरे दलित न्यायाधीश म्हणून ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरती विराजमान होते. भूषण गवई यांनी खऱ्या अर्थानं आपल्या वकिलीची सुरुवात केलेली होती ती म्हणजे मार्च 16, 1985 मध्ये राजा भोसले या वकिलांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली वकिलीची कारकीर्द सुरू ठेवलेली होती. 1987 पर्यंत राजा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं. त्यानंतर ते पुढं स्वतंत्ररित्या त्यांनी वकिली करायला सुरुवात केली. बॉम्बे हायकोर्टामध्ये 1987 ते 1990 या दरम्यानच्या कालावधीमध्ये त्यांनी वकिली स्वतंत्ररित्या केली. त्यानंतर 1990 नंतर त्यांनी मुख्यत्वे करून नागपूर बेंचमध्ये, म्हणजे नागपूर न्यायालयामध्ये त्यांनी आपल्या वकिलीची प्रॅक्टिस त्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळतं. कॉन्स्टिट्युशनल अँड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉज हा त्यांचा खरं तर मुख्य विषय राहिलेला आहे, मुख्य क्षेत्र राहिलेलं आहे, ज्या क्षेत्राशी संबंधित त्यांनी वकिली केलेली आपल्याला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीनं भूषण गवई हे दुसरे दलित न्यायाधीश म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशपदी हे विराजमान होतील. भूषण गवई यांच्या कार्यकालामध्ये ते जेव्हा 2019 मध्ये न्यायाधीश पदावरती खरं तर 2003मध्ये त्यांची न्यायाधीश पदावरती नेमणूक झाली. 2019मध्ये ते सुप्रीम कोर्टाकडे वर्ग झाले आणि त्यानंतर 2019 नंतर त्यांनी जे वेगवेगळ्या प्रकारच्या महत्त्वाच्या लँडमार्क वर्डिक्टमध्ये म्हणजे न्याय निवाड्यामध्ये त्यांचं जे योगदान राहिलेलं आहे त्यांचं योगदान आपण बघणार आहोत. भूषण गवई यांचं नाव का बरं घेतलं जातं किंवा भूषण गवई यांचा कोणकोणत्या निवाड्यामध्ये त्यांचा प्रत्यक्ष सहभाग राहिलेला होता किंवा त्यांचा ठसा उमटलेला होता ते आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण बघणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे ते म्हणजे डिमॉनिटायझेशन वर्डिक्ट 2023चं, म्हणजे नोटबंदी, नरेंद्र मोदी सरकारनं नोटबंदीचा जो निर्णय घेतलेला होता आणि याच्या विरोधात विवेक नारायण शर्मा यांनी जी केस कोर्टामध्ये घातलेली होती, तर या विवेक नारायण शर्मा विरुद्ध भारताचं केंद्र सरकार किंवा भारत सरकार असा जो न्यायालयीन लढा झाला, या न्यायालयीन लढ्याच्या संदर्भानं निकाल देत असताना जस्टिस गवई म्हणजे भूषण गवई यांनी 2016मध्ये केंद्र सरकारनं जो नोटबंदीचा जो निर्णय घेतला होता तो निर्णय हा योग्य ठरवलेला होता, कायदेशीर ठरवलेला होता आणि केंद्र सरकारच्या बाजूनं निकाल दिलेला होता. भूषण गवई यांच्या कारकिर्दीमधला हा एक महत्त्वाचा निर्णय होता. डिमॉनिटायझेशन वर्डिक्ट 2023मध्ये या नोटबंदीच्या विषयासंदर्भामध्ये तो निकाल जाहीर झालेला होता. त्याचबरोबर त्यांचा दुसरा एक महत्त्वाचा निवाडा हा गाजलेला होता तो म्हणजे electoral bonds scheme. Electoral bond scheme नावाची जी स्कीम्स केंद्र सरकारनं आणलेली होती आणि या संदर्भामधला निवाडा, या निवाड्यामध्ये जस्टिस गवई यांचा सहभाग होता. 2018मध्ये सरकारनं जो निर्णय घेतलेला होता इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भानं, म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करून पक्षांना वेगवेगळ्या संस्था, व्यक्ती हे मदत करण्याचा त्यांना स्वातंत्र्य देण्यात आलेलं होतं. या संदर्भातला जो निर्णय घेतलेला होता केंद्र सरकारनं, याच्या संदर्भानं निकाल देत असताना गवई यांनी जो नागरिकांचा जो हक्क आहे, माहितीच्या अधिकाराचा नागरिकांचा जो हक्क आहे आणि या हक्काच्या विरोधातला हा खरं तर निर्णय होता आणि त्यामुळं नागरिकांच्या हक्काची पायमल्ली होतीये, माहितीच्या अधिकाराची पायमल्ली होतीये, अशा पद्धतीचा निवाडा जस्टिस गवई यांच्या पॅनलनं दिलेला होता. हा एक महत्त्वाचा लँडमार्क डिसिजन हा गवई यांच्या कारकिर्दीमध्ये झालेला होता.
त्याचबरोबर पुढचा एक लँडमार्क वर्डिक, लँडमार्क म्हणजे खूप मोठा निर्णय हा गवई यांच्या कारकिर्दीमध्ये घेतला गेलेला होता, तो म्हणजे की बुलडोजर डिमॉलिशन केसेस ज्या देशभरामध्ये उदयाला येत होत्या किंवा बुलडोजर डिमॉलिशन केसेस म्हणजे गुन्हेगारांना प्रत्यक्ष कोर्टामध्ये शिक्षा सुनावण्याच्या ऐवजी वेगवेगळ्या ठिकाणी सरकार, राज्य सरकार असतील किंवा अन्य काही ठिकाणी हे गुन्हेगारांना कायदेशीर प्रक्रियेद्वारे त्यांना कायद्याच्या कचाटामध्ये आणण्याच्या ऐवजी आणि कायद्याद्वारे त्यांच्यावरचा गुन्हा साबित करण्याच्या ऐवजी थेटपणे त्यांच्या घरावरती बुलडोजर चालवण्याची ज्या केसेस देशभरामध्ये अनेक ठिकाणी घडत होत्या, या संदर्भानं निकाल देत असताना भूषण गवई यांनी अशा प्रकारची ही जी प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, याला बेकायदेशीर ठरवलं होतं. हा एक महत्त्वाचा लँडमार्क डिसिजन भूषण गवई यांच्या कारकिर्दीमध्ये झालेला होता. त्याचबरोबर भूषण गवई यांच्या कार्यकालामध्ये अजून एक डिसिजन, अत्यंत महत्त्वाचा डिसिजन हा झालेला होता, तो म्हणजे आर्टिकल कलम 370 हे भारतानं रद्दबातल केलं होतं आणि या संदर्भानं जो एक खटला सुप्रीम कोर्टापुढं चालू होता आणि या खटल्यावरती निकाल देत असताना 5 सदस्यीय न्यायाधीशांच्या टीमनं, ज्याच्यामध्ये जस्टिस गवई देखील होते, यांनी केंद्र सरकारनं घेतलेला जो निर्णय होता, कलम 370 रद्द करण्याचा हा जो निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला होता, हा निर्णय त्यांनी योग्य ठरवलेला होता, कायदेशीर ठरवलेला होता. हा एक महत्त्वाचा लँडमार्क डिसिजन हा भूषण गवई यांच्या कार्यकालामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा खरं तर विषय जो म्हणजे SC ST कॅटेगरीमध्ये आरक्षणाअंतर्गत आरक्षण, आरक्षणाचं उपवर्गीकरण या संदर्भामध्ये 2024 मध्ये जो जो निर्णय झाला, याच्यामध्ये पंजाब विरुद्ध म्हणजे पंजाबचं सरकार विरुद्ध दविंदर सिंग असा जो सुप्रीम कोर्टासमोर एक लढा, न्यायालयीन लढा आलेला होता, या संदर्भामध्ये निकाल देत असताना सुप्रीम कोर्टाच्या 5 सदस्यीय पॅनलनं.
सब क्लासिफिकेशन हा जो प्रकार आहे, म्हणजे SC ST या जातींच्या अंतर्गत उपवर्गीकरण करण्याला SC आणि ST या समुदायामध्ये उपवर्गीकरण करण्याचा सरकार निर्णय घेऊ शकतं, सरकारला तसा अधिकार आहे, अशा पद्धतीचा त्यांनी निर्वाळा दिला होता. हा एक महत्त्वाचा निकाल भूषण गवई यांच्या कालावधीमध्ये झालेला होता. भूषण गवई थेटपणे या निकालाला खरं तर त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग होता. अर्थात संपूर्ण देशभरामध्ये SC ST समुदायाच्या अंतर्गत हा जो निकाल झाला, या निकालाच्या विरोधात प्रचंड मोठं पडसाद उमटलं. तरी देखील सुप्रीम कोर्टाच्या या 5 सदस्यीय, ज्याच्यामध्ये जस्टिस गवई देखील सामील होते, या न्यायाधीशांनी दिलेला हा निकाल हा देशभरामधल्या, विशेष करून तेलंगणा हे जे राज्य होतं, या राज्यानं हा निकाल जाहीर झाल्यावरती लगेचच त्यांनी सुतोवाच केलं होतं की त्यांच्या राज्यामध्ये अशा पद्धतीचं आरक्षणाअंतर्गत आरक्षण, आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला होता. आणि याच्यामधून एक महत्त्वाची गोष्ट झालेली होती, ती म्हणजे की भूषण गवई जे रासू गवई यांचे सुपुत्र आहेत. रासू गवई म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या गवई गटाचे प्रमुख. स्वतः भूषण गवई हे दलित असताना देखील दलितांना असमाधानकारक वाटेल, खास करून SC समुदायामधल्या लोकांना असमाधानकारक वाटेल अशा प्रकारचा हा निर्णय त्यांनी घेतल्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाच्या विरोधात एक असंतोष निर्माण झालेला होता. त्याचबरोबर असे अनेक निर्णय ज्याच्यामध्ये प्रशांत भूषण म्हणजे केजरीवाल यांच्या सरकारमध्ये असलेले प्रशांत भूषण यांना कोर्टाचा अवमान करण्याबद्दल त्यांना शिक्षा सुनावण्यात आलेली होती, दंड ठोठावण्यात आलेला होता. प्रतिकात्मक हा दंड होता, 1 रुपया दंड ठोठावण्यात आलेला होता आणि हा दंड ठोठावण्याच्या संदर्भातला निकाल देखील जस्टिस गवई यांनीच दिलेला होता. त्याचबरोबर टिस्टा सेटलवाड या ज्या ॲक्टिव्हिस्ट आहेत, या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, तर यांना एका केसमध्ये त्या तुरुंगात होत्या, पण त्यांना जामीन देण्याचं जो निकाल जो देण्यात आला तो निकाल देखील भूषण गवई यांच्या कालावधीमध्येच झाला. असे अनेक निकाल, या अनेक निकालांशी संबंधित हे भूषण गवई आहेत. स्वतः ते दलित आहेत. 52वे सर्वोच्च न्यायालयाचे 52वे न्यायाधीश म्हणून ते विराजमान होत आहेत. आतापर्यंतच्या न्यायाधीशांपैकी केवळ दोनच न्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची नेमणूक झाली. अर्थात भूषण गवई यांची अजून नेमणूक व्हायची आहे, कायदेशीररित्या म्हणा किंवा ते सत्तेवरती यायचे आहेत, परंतु त्यांचं नाव जवळपास फिक्स झालेलं आहे आणि 14 मे 2025 रोजी भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून सत्तेवरती येत आहेत किंवा न्यायाधीश पदाचा कार्यकाल त्यांचा सुरू होतोय. तर अशा पद्धतीनं भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून सत्तेवरती येतात. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं ही गोष्ट अत्यंत भूषणावह आहे. संजीव खन्ना यांच्या अगोदर चंद्रचूड हे देखील महाराष्ट्राचेच होते, ते सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश होते आणि चंद्रचूड यांच्यानंतर लगेचच आता भूषण गवई हे मराठी न्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरती विराजमान होतात. आणि त्याच्यामध्ये अधिक आनंदाची गोष्ट म्हणजे ते दलित समुदायामधनं येतात. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेमधनं त्यांचं कुटुंब हे ताऊन सुलाखून निघालेलं आहे, अशा कुटुंबामधनं ते येतात. स्वतः ते दलित आहेत आणि त्याच्यामुळं दलितांसाठी म्हणा आणि एकूणच मराठी समुदायासाठी भूषण गवई यांचं न्यायाधीश पदावरती विराजमान होणं ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यामुळं आपण अशी आशा बाळगायला काय हरकत नाही आहे. महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आता चांगले निर्णय येऊ शकतील. म्हणजे आतापर्यंत काही पक्षपातीपणा केलेला नाही आहे कोर्टानं, तरी देखील इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राबद्दल चांगले निर्णय येण्याची अपेक्षा आपण भूषण गवई यांच्यामुळे आपण करू शकतो. त्याचबरोबर दलितांना देखील योग्य न्याय निवाडा करणं, दलितांच्या बाबतीमध्ये योग्य पद्धतीनं न्याय निवाडा होणं हे देखील आपण अपेक्षित करू शकतो. भूषण गवई यांच्यासाठी आपण शुभेच्छा देऊया आणि आपण इथं थांबूया. जाता जाता मी परत एकदा तुम्हाला विनंती करेन, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपल्याला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.